कि यहाँ कितने बिल्डर आए और गए, लेकिन हमारे एरिया का कोई भी रीडेवलपमेंट नहीं किया गया। बार बार आके आश्वासन नहीं देंगे कि अभी किया जाएगा, आप ये फॉर्म भरो, ये करो, वो करो। कितने लोग इसी की धोखाधड़ी में पैसे भी लेते हैं। और दूसरी समस्या हमारे यहाँ ये है आपकी कि आरे के अंदर कोई भी ऑटो नहीं आती। कोई भी बड़ी प्रॉब्लम हो चाहे छोटी प्रॉब्लम है, कितने पेशेंट तो मर भी जाते हैं, ट्रामा तक नहीं पहुंच पाते हैं। हॉस्पिटल की समस्या भी है। सोलह नंबर।
सा- सार्वजनिक म्हणजे मूलभूत गर- गरजा पण इथे पूर्ण होत नाहीये. गेले किती दिवस झाले सगळे विधानसभावाले निवडून येतात आणि काही प्रॉब्लेम आहेत आपल्याकडे. मेन रोडचा प्रॉब्लेम आहे, बाथरूमचा, पाण्याचा पण प्रॉब्लेम आहे. आमच्याकडे कधी कधी उन्हाळ्यात वीस वीस मिनिटं पाणी येतं, तीन तीन चार चार दिवसानंतर. रात्री दोन दोन वाजता पाणी येतं ना. पाण्याचे प्रॉब्लेम आहेत, बाथरूम, रोड तर नाहीच नाही, गटारं सुद्धा, गटारं पण नाही. हे मूलभूत गरजा पण आमच्या पूर्ण होत नाहीये. गेले पंधरा वर्ष झाले मी बघते की हेच छोटे छोटे प्रॉब्लेम आहेत, ते इझिली सॉल्व्ह होऊ शकतात, पण ते पण होत नाही.
त्याच्यामध्ये आणि आमच्या आरेमध्ये पाणीच्या तर एवढ्या समस्या आहे आणि लाईट ते मीटरसाठी पण एन ओ सी लेटर काय भेटत नाही, काय नाही. इकडे जा तिकडे जा, स्वतःचं रूम स्वतःचा डॉक्युमेंट असून पण मीटर मीटर पाणीचा ते प्रॉब्लेम चालूच आहे आतापर्यंत. आम्ही लोकांना तिकडे स्थानिक आहे, जन्म झाला आमचा, तर लाईटीचा प्रॉब्लेम ते आतापर्यंत चालू आहे.
जो पार्टी सबको सुविधा करेगा तो उसको वोटिंग देगा, माँ का लाल भी देगा उसको वोटिंग. तो लेकिन तू दस दिन के बाद ये देखो सब पूरा पड़ा इधर पड़ा.
हाँ, वो तो है, गंदगी तो पड़ी है.
गंदगी पड़ी है, देखो और रोड खराब है, सब कुछ पूछ रहा है.
खराब है. पानी दो दो दिन नहीं आता है.
अभी देखो पब्लिक इधर कितना परेशान है. बस है क्या, कोई है क्या, कुछ है क्या इधर?
तिथं दोन्ही काटेची टक्कर चालली आहे. वायकर साहेबांची मिसेस आणि बाळा नर यांची दोघांमध्ये टक्कर आहे याच्या जोगेश्वरी वार्डामध्ये.
तो बहुत है, रास्ते की समस्या है, लाइट की समस्या है. रास्ता देखे आपने आते टाइम?
पूरा रोड खराब है पूरा.
कभी कोई औरत प्रेग्नेंट रहेगी, आधी उसको नौवा महीना है, कभी इमरजेंसी गिरा तो उसको तो रास्ते में डिलीवरी
हॉस्पिटल नहीं है बाजू में.
पैसा लेके गए.
साडे अकरा पावणे अकराच्या दरम्यान आम्ही, मी, प्रिया, आम्ही लोक सगळे घरी निघत होतो घरी जायला. तर आम्ही घरी जाताना गेटच्या बाहेर, गेट बंद होते, तर गेटच्या बाहेर कोणतरी पुरुष होते, तीन एक सहा पोर पुरुष होते. ते लोक आले आणि ते लोक डायरेक्ट आमचे व्हिडिओ काढायला त्यांनी सुरुवात केली. तर आम्ही त्यांना एकदा बोललो की नका काढू, आम्ही लेडीज आहोत, आमचे व्हिडिओ नका काढू, ठेवा. तर एकदा बोललो, दोनदा बोललो, त्यांनी ऐकलंच नाही. परत तिसऱ्यांदा बोललो, तर तिसऱ्यांदा आम्ही थोडं ह्याच्यानी बोललो की आता ठेवा, आम्हाला नाही आवडत आहे हे व्हिडिओ. तर तरी ते लोक ऐकत नव्हते. तर प्रियानी त्यांच्या हातातला फोन खेचून घेतला, तर त्या एका माणसाने प्रियाच्या टी शर्ट वरती हात टाकला आणि तिचा टी शर्ट खेचलं, तिचा जे कुर्ता होता ते खेचलं, तर ते वरतून थोडं फाटलं. तर म्हणून मी तिला कव्हर करायला गेली, हेल्प करायला, तर त्या लोकांनी माझा सुद्धा कुर्ता खेचला आणि माझा कुर्ता इथून काल फाटला गेला.
आम्ही म्हटलं तुम्ही शूट का करता लेडीजचे? त्यांना एकदा सांगितलं, दोनदा झाला, तिसऱ्यांदा तो अगदी गेटला चिटकून येऊन व्हिडिओ काढायला लागला. तर आम्ही त्याला स्टॉप करायला गेलो तर त्याने डायरेक्ट असं टाकलं. इव्हन माझं मंगळसूत्र तोडलं, गळ्यातली चैन पण माझी हरवली त्याच्यात. त्याने डायरेक्ट म्हणजे हिचं टी शर्ट फाडलं मॅडमचं, त्यांचं कुर्ता फाडला, म्हणजे एक तरी तो व्हिडिओ घेतो. मग शेवटी मी मोबाईल त्या हाताबाहेर त्यांचा खाली पडला दोघांचा, आणि वाटेल ते वायकर साहेबांविरुद्ध बोलत होते. म्हणजे आम्ही म्हणतो तुमचा उद्देश काय, कशासाठी तुम्ही एवढं व्हिडिओ काढ? आणि नंतर ते सगळे का-, काट्या घेऊन दगडफेक करायला दोनशे अडीचशे लोक घेऊन आले आमच्यावर धावून की तुम्ही फेकाफेक करतात. आम्हाला काहीच यातलं माहिती नाही. म्हणजे हे पूर्ण त्यांनी एक प्लॅनिंगनुसार करून आलेले असं आम्हाला तरी वाटतंय.
प्रयत्न केला. त्यातल्या एका व्यक्तीने माझ्या अ, माझा कुर्ता फाडला म्हणजे ह्याच्या ह्याच्यामध्ये आणि त्याचा मोबाईलही पडला. त्याच्यानंतर प्रियांका पेंडेकर ती अ, ती होती माझ्याबरोबर, ती आली मला प्रोटेक्ट करायला. तर तिचाही कुर्ता त्यांनी मोबाईल दुसऱ्या हातात घेतला आणि त्या राईट हँडनी तिचा कुर्ता फाडला. तर आम्हाला हेच विचार आणि त्याच्यानंतर आम्ही त्यांना म्हणजे आमच्या इथे जे मुलं होते ते सगळे आले बाहेर, त्यांनी विचारलं, आम्ही आत गेलो आम्ही आणि आम्हाला मोठमोठ्याने बोलतायत की आज जा तुम्ही सांगा तुमच्या साहेबांना काय करणार आहेत तुमचे साहेब, आम्ही पण बघतो. हे अशी अशी वाक्य होती त्यांची. तर आम्ही साहेबांना सांगितलं, साहेबांनी आम्हाला सांगितलं की आपण जे काय करायचं ते कायद्याच्या ह्याच्यातच बसून करायचं, आपण कायद्याच्या चौकटीबाहेर काही करायचं नाही. म्हणून आम्ही आम्ही पण कुठल्या अ, म्हणजे त्यांच्याशी शिवीगाळ वगैरे काय केलं नाही. आम्ही साहेबांना सांगितलं. त्याच्यानंतर जे नंतर ती लोकं मग त्यांच्यामुळं सगळ्या माणसांना मुलांना बोलवलं आणि भरपूर मग दंगा झाला. मग त्या लोकांनी दगडफेक चालू केला, अ, खूप काय काय शिवीगाळ चालू केली, लाईव्ह घ्यायला लागले. तर ते ह्या गोष्टी अ, मला हेच विचारायचं आहे की आमचं जे ऑपोजिट कॅन्डिडेट आहे त्यांना ह्या गोष्टी कशा काय म्हणजे ते लोकं कसं ते कशा काय ह्या गोष्टीला सहमत आहेत?
मी तिकडून निघत असताना दगडफेक वगैरे त्यांनी चालू केली. गाडी जोरात लाता लाती सगळे चालू होत्या, एकमेकांना नुसते मारत होता आणि गाडीच्या आतमध्ये ट्राय करत होता ओपन करायला.
तिकडून पळताना. तेव्हा मी एवढी घाबरली, मी जे गाडी मी पळवलंय मला माहिती आहे, मी सरळ कल्पतरू. त्याच्यानंतर तीन जण, पाच जण टोटल, ते बाईकवरती मला फॉलो करून कल्पतरूच्या आतमध्ये येऊन तिकडे थांबले.
दोनशे ते अडीचशे माणसं बाहेर उभी होती आणि आतमध्ये या महिला आणि आम्ही एक पाच सहा जण आलो तेव्हा, कारण जायला यायला सुद्धा देत नव्हते, रस्ते दोन्हीकडून बंद केलेले. काय सांगतायत, कशासाठी ही दहशत? तुम्हाला तुमची हार जर समोर दिसत असेल तर अशा पद्धतीने वागणं याचा आम्ही प्रथमतः तर महिला म्हणून निषेध करतोय. मी महिला आयोगाला सुद्धा विनंती करते की याचा कृपया कॉग्निजन्स घ्यावा आणि याच्यावर सुमोटो म्हणून निवडणूक आयोगाने सुद्धा हा जो उमेदवार आहे याच्यावर सुद्धा कारवाई करावी, याला निवडणूक लढण्यास बंदी करावी अशी माझी मागणी आहे.
दहाच्या नंतर जर आचारसंहितेमध्ये कोणतीही मीटिंग, कोणताही जमाव हा करायचा नाही, हा कायदा आहे. आणि असं असताना शंभर दोनशे मुलांना घेऊन उमेदवार एखाद्याच्या जागेवरती जो जिथे कार्यरत आहे त्याच्यावरती येतोय, हल्ला करतोय, त्यामध्ये दारू पियालेली लोक आहेत आणि दगडफेक करतायत, मालमत्तेचं नुकसान करतायत. मग ही आदर्श आचारसंहिता कशी? आणि हा उमेदवार येऊ तरी कसा शकतो? कोणत्या राईट्सने येतोय तो? त्याला जर काही करायचं असतं तर त्यांनी पोलीस स्टेशनला कंप्लेंट करावी, त्यांनी निवडणूक आयोगाला कंप्लेंट करावी, जे जे कायदेशीर गोष्टी आहेत ते करावे ना. तू येतोयस, शिवीगाळ करतोयस, टीव्हीच्या माध्यमातून बोलतोयस, तुझ्या समोर लोक दगडफेक करतायत आणि वरून टीव्हीला तू वेगळं सांगतोयस. हे अत्यंत निंदनीय, इलेक्शनच्या दृष्टीने घातक अशा पद्धतीचं आहे. त्यानंतर मुलींच्या बाबतीमध्ये हा जो विनयभंग केलेला आहे, त्यांच्यावरती हात टाकण्याचा प्रयत्न केला आहे, त्यांचे कपडे फाडण्याचा प्रयत्न केला आहे, त्यामध्ये तो अमित पेडणेकर म्हणून नावाचा आहे, त्यांनी तर सांगितलं वायकर आणि उबाठा म्हटलं तर त्यांची जीभ कापून टाकेन. काय वाक्य आहेत, कशा पद्धतीची वाक्य आहेत, भाषणामध्ये बोलू शकतो तो, जीभ कापणं असं काय बोललो होतं, काय केलं होतं? आणि दारूच्या नशेतली पोरं घेऊन अशी फिरणं हे अत्यंत चुकीचं आहे, कायद्याने त्याला आहे. माझं मत आहे की त्यांनी जो महिलांचा हे केलाय त्याच पद्धतीने त्यांच्या सुनेचा देखील क्लिप, त्या सुनेने त्यांच्यावरती झालेला डोमेस्टिक व्हायलन्स हे देखील आम्हाला देखील माहित नव्हतं कोण सून गोरी की काळी, आम्ही बघितले लग्नामध्ये बघितलेली असेल, पण ज्या वेळेला जी क्लिप आली ही देखील क्लिप सांगून देते आहे आणि त्यांच्या शपथपत्रामध्ये इलेक्शनच्या यामध्ये तो आहे डोमेस्टिक व्हायलन्स, आणि त्या सुनेने ती क्लिप दाखवली तर त्याच्या बाबतीमध्ये म्हणजे हा मनुष्याचं समोरचा चेहरा वेगळा आहे आणि बाकीचा वेगळा जो दुसरा चेहरा आहे हा वेगळा, हा बहुरूपी बहुरूपी आहे.
हा बहुरूपी आपल्या घरच्या सुनांना सोडत नाहीये, त्यांना मारझोड केली जाते, त्यांना जाळण्याचा प्रयत्न केला जातोय. त्याच्या भावाच्या बायकोला देखील आता कळतंय आम्हाला, तिला देखील अशाच पद्धतीने बाहेर काढली जाते. तर हे महिलांचा आदर काय करणार आहे? महिला यांच्यापासून कशा सुरक्षित राहणार आहे? आणि काय असेल ते कायद्याच्या कक्षेत राहून करा ना. मी जर कायदा पाळतोय, प्रत्येक गोष्ट मी अनेक इलेक्शन लढलेले तुम्हाला माहिती आहे. आठ इलेक्शन मध्ये मी जिंकून आलेले, आठव्या देखील आज माझ्या पत्नीला दिलेलं आहे, तिकीट दिलेली आहे, ती लढते, धनुष्य बाण घेऊन लढते. तुम्हाला जे काय करायचं तुम्ही करा ना, पण कायद्याच्या कक्षेत करावं. आज सकाळ संध्याकाळी पोलिसांनी आज सकाळी सात वाजेपर्यंत त्या मुलींना बसवून ठेवलं. खरं म्हणजे तक्रार ताबडतोब घेतली पाहिजे होती. तक्रार घेतल्याबरोबर ताबडतोब ज्या मुलांची नावं त्यांनी सांगितली आहेत त्यांना अरेस्ट झाली पाहिजे होती. मग का नाही अजूनपर्यंत अरेस्ट झाली? का त्यांना सकाळी सात वाजेपर्यंत बसून ठेवलं? पोलीस त्यांना सांगितलं मेडिकलला जा, मेडिकलला गेले, स्वतःच्या त्यांनी गाडी पाठवली, त्याच्यातनं गेले, कायदेशीर गेले, कायदेशीर आले आणि सात वाजेपर्यंत तुम्ही पोलीस स्टेशनला बसून राहता. त्यांनी त्याने कंप्लेंट केल्यानंतर इलेक्शनची माणसं आली, त्यांनी पाहिलं इथे काही नाही आहे, तो तर रिपोर्ट घ्यायला पाहिजे होता. जर इलेक्शनच्या कमिशनरची लोक टीव्ही कॅमेरे सर्व घेऊन आले, सर्व काही शोधून झाले, त्यांनी लिहिलेला पंचनामा मला दिला, त्याच्यामध्ये काही नाही सांगितलं आणि तरी तुम्ही दगडफेक करता, महिलांचा विनयभंग करता. त्यामुळे या अशा पद्धतीने इलेक्शन लढवायला आम्हाला देखील बरं वाटत नाहीये. माझ्या पत्नीने याच्या पुढे फिरायचं कसं, आम्ही कसं फिरायचं? ही गुंडगिरी, एखाद्याच्या घरावरती, एखाद्याच्या जागेवरती मॉबनी जाणं आणि व्हिडिओ काढायला डेअरिंग कशी झाली? तुम्ही दुसऱ्याच्या दरवाज्यावरून दारू पिऊन, ही ताकद आहे दारूची आहे, नशेची आहे, नाही तर कोणी नशा केल्याशिवाय कोणाच्या दरवाजावर जाऊ शकत नाही. का नाही त्यांना पकडून त्याच वेळेला मेडिकल केली? माझी विनंती आहे शासनाला, इलेक्शन आयोगाला की ज्या चारी महिलांचा जो अपमान झालेला आहे त्याची व्हिडिओ क्लिप, त्याचं एक्सप्लेनेशन इलेक्शन कमिशनरने, म्हणजे त्यांचे जे कोणी लोक असतील त्यांनी, त्याच पद्धतीने पोलिसांनी स्वतः प्रेस घ्यावी. त्यांना जे काय असेल ते त्यांनी देखील सांगावं, नाहीतर त्या मुलींना तुम्ही विचारा, नार्को टेस्ट घ्या, खरं काही असेल ते घ्या, परंतु ते गुन्हेगार आहेत, त्यांना ताबडतोब अरेस्ट झाली पाहिजे. कायदा काय सांगतो आणि कायद्याने करा, जे काय करायचं ते कायद्याने करा. याच्या पुढे माझी मिसेस, मी तर सांगतोय की तू बाहेर जाऊ जाऊ नको.
मी निलेश दुरी, जनआधार टाइम्स मध्ये आपले स्वागत करतो. काल रात्री जोगेश्वरी येथील मातोश्री क्लब या ठिकाणी राडा झालेला आहे. शिंदे गट आणि उबाठा गट यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणात हाणामारी झालेली आहे आणि त्याचा निषेध म्हणून शिंदे गटाचे महिला पदाधिकारी येथील उमेदवार उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटाचे उमेदवार बाळा नर यांच्या घरी त्यांच्या कार्यालयावर मोर्चा नेणार आहेत आणि त्यासाठी येथे मोठ्या प्रमाणात महिला जमलेल्या आहेत. पोलीस फौजफाटा देखील आपण पाहू शकतो आणि कुठेतरी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून पोलीस खबरदारी घेत आहेत. आणि या सर्व घटनेवरून जोगेश्वरी विधानसभा येथील निवडणूक ही वादळी होण्याची शक्यता आहे अशी लक्षणे आहेत. तरी आपण याबाबतची अधिक माहिती घेऊ.
की मातोश्री क्लब हा महानगरपालिकेचा क्लब आहे आणि हा महानगरपालिकेचा क्लब जो आहे ही सार्वजनिक मालमत्ता आहे, परंतु तिकडचे काही नियम आहेत, त्या नियमाप्रमाणे तो क्लब चालायला पाहिजे. परंतु क्लब आता तो राजकीय अड्डा झालेला आहे. तिथून अहोरात्र सर्रास खुल्लम खुल्ला पैसे वाटले जात आहेत. या बाबतीतली तक्रार आम्ही सहा तारखेला आम्ही इलेक्शन कमिशनकडे दिली होती, निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडे दिली होती. सर्वसाधारण निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडे तक्रार आली की ती ताबडतोब पोलिसांकडे जाते, परंतु बारा तारखेपर्यंत जोपर्यंत आमचे कार्यकर्ते तिथे पोहोचले नाही तोपर्यंत कोणी त्या तक्रारीची दखल देखील घेतली नाही आणि काही कारवाई होत नाहीये. लोक सर्रास पैसे घेऊन जात आहेत, हे लोक बघतायत, आमचे कार्यकर्ते येऊन जाऊन आतमध्ये बघतायत आणि त्यांनी जेव्हा कळलं तेव्हा शिवसैनिक इकडे जमले. त्या शिवसैनिकांवरती खोटे गुन्हे दाखल करण्याचं काम झालं. महिला विनयभंगाची तक्रार केवळ त्यांनी केली म्हणून आमच्या कार्यकर्त्यांना अटक सत्र सुरू झालं होतं.
की परवा दिवशी मातोश्री क्लबवर संध्याकाळी जो प्रकार घडला आणि खोटे गुन्हे दाखल केले, त्या संदर्भात माननीय उपायुक्तांना आम्ही भेटायला आलो. मातोश्री क्लब हा सार्वजनिक आहे आणि सार्वजनिक असल्यामुळे त्याला काही नियम आहे, परंतु अलीकडच्या काळामध्ये तो पूर्ण राजकीय अड्डा आणि निवडणुकीची यंत्रणा सगळी तिथे राबवली जाते आणि अनधिकृतपणे किंवा लोकांना आमिष देण्याचे प्रकार त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होतात. रात्री एक एक दोन दोन वाजेपर्यंत मोठ्या प्रमाणात महिला किंवा रहिवासी त्या ठिकाणी असतात. त्या मातोश्री क्लबमध्ये असं हे आहे की जो त्याचा सभासद आहे त्यालाच एंट्री आहे आणि एंट्री ती मर्यादित वेळेमध्ये आहे. दहा दहा वाजेपर्यंत क्लब बंद होतो, परंतु रात्री एक एक दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत हा सगळा सर्व प्रकार चालू आहे. त्याबाबत सहा नोव्हेंबरला मी स्वतः तक्रार केलेली होती आणि तक्रार केल्यानंतर कोणी दखल घेतली नाही. त्यामुळे काल आमचे काही कार्यकर्ते त्या ठिकाणी गेले आणि कार्यकर्ते गेल्यानंतर त्या समोरून त्यांच्यावर दगडफेक, बांबूफेक वगैरे झालं आणि हे सगळा प्रकार अत्यंत घृणास्पद होता, निषेधार्ह आहे. आणि त्याबाबत पोलिसांनी कुठलीही माहिती न घेता विनयभंगाच्या केसेस या ठिकाणी दाखल केल्या, खोट्या केसेस दाखल केल्या, ह्या दबावाखाली येऊन दाखल केल्या. त्यासाठी आम्ही उपायुक्तांना भेटायला आलो आहे. आज आमचे शिवसेना नेते अनिल परब साहेब यांच्या माध्यमातून उपायुक्तांना भेटल्यानंतर त्यांनी आश्वासित केलं आहे की कुठल्याही प्रकारचा खोटा गुन्हा होणार नाही. जे काही घडलं आहे त्याचा पूर्ण C C T V footage C C T V footage बघून आणि त्या C C T V footage कोणाचे आहेत त्यांच्याच त्याच प्रिमायसेसमध्ये आहेत, त्या सगळं बघून पुढची कारवाई केली जाईल असं त्यांनी आश्वासित केलं.
अटक झाली आहे का साहेब कोणाला?
अजून त्याचं काय अजून कळलेलं नाही आहे, पण जे काय असेल ते जर आमच्या कार्यकर्त्यांनी गुन्हा केला असेल तर त्याच्यापासून कुठे पळ काढण्याची प्रथा शिवसेनेमध्ये नाही आहे. पण जो गुन्हा घडलाच नाही आहे आणि असं जर कोणाच्या दबावाखाली कोण ला लादत असेल तर ते देखील सहन केलं जाणार नाही, एवढं खरं आहे.
जर का हे उबाठाचं सरकार आणि दगाबाजी करून आलेलं उबाठा हे उद्धव ठाकरे यांचं सरकार जर मध्ये आलं नसतं तर आमच्या देवेंद्रजीने हा प्लॅन पूर्णपणे बनवलेला की जे काही झोपडे आहेत त्यांना पूर्ण त्यांच्या हक्काचं घर, स्वतःचं घर, त्याच्यामध्ये मैदान असेल, शाळा असेल, कॉलेज सॉरी आपलं मंदिर असेल आणि दवाखाना असेल, अशा पद्धतीने टीप टाप एकदम टॉप घर बांधून द्यायचं हा पूर्ण प्रोजेक्ट त्यांनी आखलेला होता. पण मध्ये ह्या अडीच वर्ष सरकार आलं आणि त्याच्यामध्ये तो वेळ वाया गेलेला आहे. पण मी एवढी गॅरंटी देतो, माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा एक विजन आहे की गरीबाला त्याचा स्वतःचा हक्काचं घर मिळायला पाहिजे, चांगलं घर मिळालं पाहिजे, सुंदर घर मिळायला पाहिजे, त्याला पण तो अधिकार आहे. तर त्याच पद्धतीने त्यांना ते घर त्यांच्या बिल्डिंगमध्ये करून मिळेल आणि वायकर साहेबांनी देखील त्यासाठी प्रयत्न चालवलेले आहेत. देशाच्या अर्थमंत्री निर्मलाताई सीतारामन यांनी दहा लाख करोडचा एक प्रोजेक्ट टाकलेला आहे मोठमोठ्या सिटीमध्ये, जे तीस हजाराच्या वर वस्ती आहे म्हणजे झोपडपट्ट्यांची, तर त्यांच्यासाठी तो विशेष निधी त्या उपलब्ध करून देणार आहेत. आणि वायकर साहेबांनी पण एक लाख करोड रुपयाचा निधी आपल्या मुंबईकरता आणायचा चंग बांधलेला आहे.
आपण आता सांगितलं की पस्तीस वर्ष वायकर साहेब सक्रिय राजकारणात आहे, मग विकास झाला आहे का जोगेश्वरी विधानसभेचा?
आता जर टोटल जोगेश्वरी विधानसभेचा बघायला गेलं तर जोगेश्वरीचा भयंकर विकास झालेला आहे. हा, आता तुम्ही फक्त स्पेसिफिकली जर आर एच्या संदर्भात जर मला विचाराल, कारण माझा वॉर्ड हा आर ए मध्ये येतो, बावीस पाडे माझ्या आर ए मध्ये येतो.
आरेचा विकास झालेला दिसून येत नाही.
हा, ते ते सांगतो, जोगेश्वरी आणि आरे हे दोन भागामध्ये जर आपल्याला बघावं लागेल. जोगेश्वरीचा जर बघायला गेला तर बहुतांश जोगेश्वरीचा विकास हा बऱ्यापैकी झालेला आहे. म्हणजे पूर्वीची जोगेश्वरी आणि आताची जोगेश्वरीमध्ये जमीन आसमानचा फरक आहे. तुम्ही स्वतः जाऊन फिरल्यावर कळेल की आता आपण गोरेगाव आणि जोगेश्वरी जवळपास सेम सेम वाटायला लागलेली आहे, एवढा विकास झालेला आहे. हा, ठीक आहे, आर एम मध्ये जो विकास नाही झाला त्याला प्रकर्षाने जर बघितलं तर दोन तीन कारण आहेत. जे टेक्निकल प्रॉब्लेम्स म्हणजे येथे काही शासकीय काय बोलतात ना, शासकीय परवानग्या मिळणं गरजेचं असतं. कारण इथे काय फोर्स वन आहे, त्याचनंतर पर्यावरणाच्या दृष्टीने सुद्धा काही गोष्टी इको सेन्सिटिव्ह झोन डिक्लेअर केलेला आहे. त्यामुळे या इथे ना आपल्याला कुठचीही गोष्ट करण्यासाठी त्या शासकीय परवानग्या गरजेच्या असतात, बरोबर. त्याचप्रमाणे सरकारची जी बोलतो ना आपण की सरकार ते पाठीशी असायला पाहिजे. आता उदाहरणार्थ द्यायचं झालं तर शिंदे साहेबांची मनीषा कधीच नव्हती की आपल्याला डेव्हलपमेंट करायची नाहीये. शिंदे साहेबांना सॉरी वायकर साहेबांची मनीषा कधीच नव्हती की आपल्याला डेव्हलपमेंट करायची नाहीये. वायकर साहेबांची मनीषा हीच होती की आपल्याला आरे सुद्धा तितकाच डेव्हलप करायचा आहे, म्हणून ते सातत्याने प्रयत्न करत होते.